माझ्यासाठी गौतम भाई आणि प्रीती भाभी एक मोठा भाऊ आणि बहिणींसारखे आहेत कधी आयुष्यात चांगली किंवा गोड बातमी किंवा कडूही बातमी ही बात हक्कानी कुठल्या भावाला सांगते तर मी या भावाला सांगते पण हे खूप प्रेमाचं विश्वासाचं नातं आज गौतम भाई भारतात नाही जगामध्ये यशस्वी झालेत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे नमस्कार माननीय आदरणीय पवारसाहेब आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले गौतमभाई प्रीती भाभी राजूदादा अजितदादा प्रभुणेसर वहिनी प्रताप काका शिर्के कुटुंब व्यासपीठावरील सर्वच मान्यवरण उपस्थित बंधू आणि भगिनीनं आज विद्याप्रतिष्ठानसाठी आणि महाराष्ट्रासाठी एक खूप महत्त्वाचा दिवस आहे ज्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सबरोबर आज जग बदललेलं आहे त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये एक वेगळा उपक्रम आदरणीय पवारसाहेबांच्या नावाने या वास्तूचं फक्त उद्घाटन होत नाही पण एक नवीन कामाची एक खूप मोठी सुरुवात आज गौतमभाई आणि प्रीती भाभींच्या हाती होते मी त्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानते आणि सगळी जी टीम विद्या आहे विद्याप्रतिष्ठानची त्यांचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करते काही व्यासपीठावर आहेत काही इथे आहेत त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते गौतम भाई आप दोनों का बारामती में फिर एक बार मैं तेह दिल से स्वागत करती हूँ आपका और इस परिवार का मेरे ख्याल से तीस सालों का प्यार का रिश्ता रहा है माजा सा गौतम भाई और प्रीतिभाभी एक मोटा भाऊ बहनी सारखे है कभी आयुष्या चांगली के गोड़ बतमी कडू ही बातमी ही हक्कानी कुठल्या भावाला सांगते तर मी या भावाला सांगते कधी कधी ते हक्कानी रागवतातही मला मी उनको कहरि हो, कभी आपली डाक भी खानी पडती और कभी प्यार भी मिलता आहे पण हे खूप प्रेमाचं विश्वासाचं नातं आज गौतमभाई भारतात नाही जगामध्ये यशस्वी झालेत ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे कारण का गौतमभाईच्या सुरुवातीपासून जी संघर्ष आमी सग एक कुटुंब मनुन फार जवरून पाले है बहुत कम लोगों को पता है कि आपकी शुरुआत कैसी हुई है और आज गौतम भाई जो खड़े हैं उसका पूरा क्रेडिट सिर्फ और सिर्फ प्रीति भाभी के पेशेंस को जाता है तो मेरे ख्याल से कारण त घरल वातावरण तीन जी मुल्पनी वाढ़ी है तो क्रेडिट गौतम भाई को जाता है लेकिन बिहाइंड एवरी सक्सेसफुल मैन दस एन एक्स्ट्रॉडनरि नॉट जस्ट अ स्ट्रांग बट एक्स्ट्रॉडिनरिली पेशंट वुमन अँड अ क्लासिक एक्झाम्पल ऑफ दॅट ऑफ स्ट्रेंथ अँड रेझिलियन्स इज प्रीती भाभी सो वी आर रिअली हॅप्पी दॅट यू हॅव कम विथ गौतम बाय टू डे आज बारामतीमध्ये हा एक खूप वेगळा कार्यक्रम आज होतोय ही खूप नवीन ग गोष्टी आपल्या आयुष्यात बदलत आहेत आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपलं जग बदल म्हणजे मी तुम्हाला गमत म्हणून सांगते की पार्लमेंटमध्ये भाषण करताना आम्हालाही कधी कधी काळजी वाटते कारण का एखादा बिल हे चॅट जीपीटीवर टाकलं तर चॅट जीपीटी भाषण बाजूनी करायचं का विरोधात करायचं हेचे दोन्ही वेगळे पॉइंट्स काढून देत आणि त्याच्यामुळे आम्ही टाकतो आता न्यूक्लियर अग्रीमेंटचं बिल आलं न्यूक्लियर बिलचे फायदे टाकले की ते फायदे धडाधडा येतात मग त्याला जर सांगितलं की मला सात मिनिटाचं पार्लमेंटमध्ये भाषण करायचं आणि ते चॅट जीपीटी इतकं हुशार आहे की त्याला कळते की सुप्रिया सोळे मुद्दे टाकते त्याच्यामुळे त्या अल्गोरिदम मध्ये मलाच ते मा विचारतं पार्लमेंटमध्ये भाषण करायचं का रॅलीमध्ये भाषण करायचंय म्हणजे त्या कृत्रिम बुद्धिमत्तेला म्हणजे काय त्या करावं त्या कृत्रिम बुद्धिमत्तेचं असं झालंय पण ऍट द सेम टाइम कृत्रिम बुद्धिमत्ता ही अतिशय महत्वाची आहे पण कृत्रिम बुद्धिमत्ता असली तरी ती आर्टिफिशियलच आहे ती कधीही माणसाची जागा घेऊ शकत नाही याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे तज्ज्ञ आपण आयुष्यात बदल हे सगळ्यांना त्याच्याबद्दल आपल्याला सगळ्यांना बदलावंच लागतं टेक्नॉलॉजीने आपलं आयुष्य हे याच्यात खूप एक वेगळी कलात्मिक लागली मला शिक्षक अनेक वेळा विचारतात की आमच्या नोकरीचं काय होणार गौतमबाई अभि है टीचर को लगता है अभी मेरी नोकरी क्या होगा लेकिन मैं उनको आश्वासित हूँ की टीचर की जगा कम्प्युटर कमी नाही सकता कम्प्युटर तुमच्यावर संस्कार नाही करू शकत जी एखादं कमी जास्त मार्क पडले तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुमच्या पाठीवर थाप नाही मारू शकत किंवा एखादा शिक्षक पेपर का चुकला माझा हे जरी चॅट जीपीटीने सांगितलं तर तो इमोशनल क्वेश्चन जो असतो ना तो नात्यातला जो ओलावा आहे ना तो काय चॅट जीपीटीने अजून तरी काढलेला नाहीये फक्त कोरियामध्ये एक झालेलं आहे कोरियामध्ये आता इतकी लोक त्या वाहत गेली आहेत त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि तंत्रज्ञानात तिथे एक असे क्लब एक बिझनेस निघाला आहे की कुणाला मिठी हवी असेल तर मिठी मारणारा क्लब आहे आप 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 ले ले। ते आपल्याला बारामतीत करायचं नाही ते कोरियाला आपल्या शुभेच्छा आहेत पण भारतीय संस्कृतीमध्ये तंत्रज्ञान आणि आपले संस्कार ह्याची चांगली सांगड ही घातलेली आणि गौतमबाईंच्याही कामामध्ये तुम्ही बघितलं असेल त्यांच्या मध्ये जेवढं त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चरला केलेलं आहे तेवढ्या प्रीतीभाबींच्या साथमुळे आज भारतात सगळ्यात पुढच्या पाच वर्षात हॉस्पिटलचे बेड्स हे सगळ्यात जास्त कुणाचे असतील तर ते गौतमबाईंच्या सी एस आरचे असतील त्यामुळे आपल्या सुखदुःखात भारतीय हो माणसाच्या नोकऱ्या तर ते देतीलच मला इतकं कौतुक वाटतं इथे तो मुलगा आहे मला वाटतं कुठेतरी तो आपल्या विद्याप्रतिष्ठानमध्ये शिकलेला आहे आणि तो साहेबांना येऊन आता भेटला आणि सांगितलं आणि ती गौतमबाईंचा वशिला ना बा साहेबांचा वशिला आहे मेरिटवर त्याला अदानी ग्रुपमध्ये नोकरी मिळालेली आहे मला सार्थ अभिमान आहे अशा त्यामुळे आपलं हे जे नातं आहे या नवीन तंत्रज्ञानाचं त्याचा आज एक एमओ यू ही होतं आणि सरांचा आग्रह होता खरं सर हा तुमचा मान आहे तुम्ही हे बोलायला पाहिजे होतं पण आज एक मेमोरँडिंग ऑफ अंडरस्टँडिंग विद्या प्रतिष्ठान बारामती विद्यानगरी भिगवण बारामती आणि अदानी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजमध्ये आपण काय एकत्र करणार आहोत आणि हे पत्रकारांसाठी जास्त आहे गैरसमज नसावं रिसर्च आणि डेव्हलपमेंट फॅकल्टी आणि स्टुडंट ट्रेनिंग प्लेसमेंट आणि इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटीज इंडस्ट्री स्पेसिफिक प्रोजेक्ट्स फॅकल्टी स्टुडंट एक्सचेंज प्रोग्रॅम्स स्किल डेव्हलपमेंट प्रोग्रॅम्स अँड सपोर्ट फॉर स्टार्टअप्स आता अदानी ग्रुप आणि विद्याप्रतिष्ठान एवढ्या वेगवेगळ्या पैलूंमध्ये एकत्रपणे काम करणार आहे आणि ह्याचा दरवर्षीचा एक आढावा आपण सगळे घेत जाऊ कारण का तंत्रज्ञान इतकं बदलत चाललंय त्याच्याबरोबर आपल्यालाही त्याच्या बरोबर त्या पेसमध्ये बदलायला लागणार आहे पण व्यासपीठावरनं मला पाचच मिनिटं दिले तर मला बेल वाजल्याशिवाय भाषण बंद करता येत नाही पण मला माहिती आहे की वेळ सगळ्यांचाच आणि आपण आज गौतमबाईंच भाषण खरं तर ऐकायला सगळे आलेला आहात पण मी गौतमबाईंना एवढंच सांगेन गौतमबाई आज या जो वास्तू आहे इसमे पवार फॅमिली का नाम तो ज्यादा लेकिन इसके पीछे हर बारामतीकर का जो प्यार और विश्वास आहे इसी कारण आज यहाँ विद्या प्रतिष्ठान खडी है और हमारी फैमिली क्या जो भी भले महाराष्ट्र में हो देश में हो कहीं भी हो हमारी फैमिली की जो भी आज पवार फैमिली है वो सिर्फ और सिर्फ बारामती के हर परिवार का विश्वास प्यार और देन है इसके कारण मैं भी यहाँ खड़ी हुई और उसके हिसाब से ये जो संस्था में आप खड़े इसको 1972 में जब पहले स्थापित किया मैं बड़ी विनम्रता से कहना चाहती हूँ कि इसमें देशपांडे फैमिली गुजर फैमिली डॉक्टर शाह फैमिली उंडे फैमिली जाधव फैमिली और छाझेड़ फैमिली इनका बहुत बड़ा योगदान है और उनकी अगली भी पीढ़ी आज यहाँ व्यासपीठ पर हमारे साथ खड़ी है यह हमारे लिए बहुत एक आनंद और अभिमान की चीज़ है और मेरे चाचा जिस जिनको आप जानते हैं इस सारे आर्टिफिशियल इंटेलिजेंस में पवार साहब तो रोज सबको फोन करके भले तंग करते हैं कि पता नहीं अभी स्टाफ को ही हल्के से आपको पूछना पड़ेगा लेकिन बाबा का तो रोज फोन जाता है कि एआई में चार्ज हो रहा है लेकिन उनके बराबर मेरे चाचा जी प्रताप पवार जी का बहुत बड़ा योगदान है वो मुझे लगता है आजकल सोते नहीं है क्योंकि इनका इनका आर्टिफिशियल इंटेलिजेंस का इतना उनके सर पर चढ़ा है वो रात को ढाई बजे नोट्स बनाते हैं फोन में उसका फोटो निकालते हैं और हम सबको भेजते रहते हैं तो 24 घंटा इस जो आर्टिफिशियल इंटेलिजेंस का काम यहाँ भी हो रहा है बारामती एग्रीकल्चर ट्रस्ट में हमारे मेरे बड़े भाई राजेंद्र पवार जी और नलौड़े सर ने जो योगदान किया है ये पूरी जो टीम है वो एक टीम वर्क से काम कर रही है और वहाँ आर्टिफिशियल इंटेलिजेंस मशीन मशीन लर्निंग डेटा साइंस एज कंप्यूटिंग इंडस्ट्री फोर पॉइंट ओ साइबर सिक्योरिटी और ऑटोमेशन और हमारे यहाँ पार्टनरशिप में ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी माइक्रोसॉफ्ट एन गेट्स फाउंडेशन और हार्वर्ड यूनिवर्सिटी और वॉशिंगटन स्टेट यूनिवर्सिटी इन सब का ये हमारा जो चल रहा है काम इस सब में हर इस यूनिवर्सिटी से हमारा नया रिश्ता बना है बहुत सारी जगह हमारे बच्चे भी वहाँ जाएंगे और एक आइडिया एक्सचेंज प्रोग्राम वहाँ के बच्चे बारामती आएंगे और हमारे बच्चे वहाँ इन सारी यूनिवर्सिटीज़ में जाएंगे तो एक बहुत बड़े काम की आज छोटी शुरुआत आप और भाभी के हाथ से आज हो रही है आप दोनों यहाँ इस कार्यक्रम के आए मैं तहे दिल से आप सबका बारामती की तरफ से स्वागत करती हूँ और हर साल आप आते रहे और कुछ अच्छा काम बारामती से इस सिर्फ इस राज्य को नहीं देश को अर्पित करे इतनी ही मैं अपेक्षा करके इस पूरे टीम को बहुत बहुत आभारी हूँ धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र